veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
बडनेरा यवतमाळ रोड दाभा या गावाजवळ दुचाकी मोटरसायकलच्या धडकेनं ऑटो पलटी. बडनेराच्या नजीक यवतमाळ रोडवर स्थित असलेल्या दाभा या गावाजवळ गोविंद पनपलिया लेआउटजवळ वाजेच्या सुमारास ऑटो पलटी झाल्यानं काही मजूर जखमी झाल्याची दुर्घटना घडली. या घटनेत चालकासह मजूर मोठ्या प्रमाणात जखमी झालेत. या संदर्भातील सविस्तर वृत्त असं की यवतमाळ रोड हा प्रचंड वाहता रोड असून या रोडलगत अनेक गावं येत आहेत. अशातच चोर माऊलीकडे जाणारा एम एच सत्तावीस बी डब्ल्यू चौऱ्याऐंशी शहात्तर क्रमांकाचा ऑटो काही मजुरांना कामाकरिता घेऊन जात असताना पाठीमागून येणारी दुचाकी वाहन एम एच सत्तावीस बी सी अडुसष्ट पंच्याहत्तर क्रमांकाची या वाहनाच्या आड एक बकरी आल्यानं त्यानं जागेवरच ब्रेक लावल्यामुळे मागून येणाऱ्या ऑटो चालकाचं नियंत्रण सुटलं आणि जागेवरच ऑटो पलटी झाला. ऑटो पलटी झाल्यामध्ये कन्हैया शिस शिरसोदे हा गंभीर जखमी झाला असून व सोबतच अन्य महिला मजूरसुद्धा जखमी झाला. यांना जखमी अवस्थेत जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी असणारे बडनेरातील युवक अनुज जैन यांच्या सतर्कतेमुळे मोठी हानी टळली. अनुज जैनला अपघात झाल्याचं दिसल्यानंतर त्याने कुठलीच आगरारा न करता ताबडतोब ॲम्ब्युलन्स आणि तसेच पोलिसांना सूचना दिली व पलटी झालेल्या ऑटोला हातभार लावून सरळ अवस्थेत केला. मात्र त्यामध्ये कन्हैया हा गंभीर जखमी झाला होता. ऑटो चालकसुद्धा किरकोळ जखमी झाल्याची माहिती प्राप्त आहे. रस्त्यावर जनावरे मोकाट फिरत असल्यामुळे अशा अनेक घटनांना अनेकांना सामोरे जावे लागत आहे. बकरीला वाचवण्याकरिता गेलेले दुचाकी वाहनने चालक याने लावलेला ब्रेक हा कदाचित कोणाच्या तरी जीवा जीवनाचा कायमचा ब्रेक असू शकत होता. याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे.